नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. आमदार विक्रमदादा पाचपुते यांचा मांडवगण गटातील नुकसानग्रस्त भागाचा दौरा, थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन घेतला आढावा, जाणून घेतल्या अडचणी. श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघात अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाल्याची बाब गांभीर्याने घेऊन आत्मनिर्भर भारत अभियान दौरा रद्द करून आमदार विक्रमदादा पाचपुते मांडवगण गटातील घोगरगाव येथे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर दाखल झाले. सकाळी आठ वाजता घोगरगाव, बनपिंपरी, मांडवगण, आढळगाव, घोडेगाव, चांडगाव, शेडगाव व पेडगाव रस्ता पाहणी, श्रीगोंदा शहर, बोर्डेवाडी, पारगाव सुद्रिक, लोणी व्यंकनाथ, बेलवंडी ते संध्याकाळी सहा वाजता काष्टी असे दौऱ्याचे स्वरूप असून प्रसंगी तहसीलदार सचिन डोंगरे, गटविकास अधिकारी राणीताई फराटे, उपकार्यकारी अभियंता वाळके, कृषी विभागासमवेत तालुक्यातील सर्वच विभागाचे अधिकारी यांचा लवाजमा तत्पर दिसून आला. आमदार पाचपुते यांनी शेतकऱ्यांच्या थेट बांधावर जाऊन अडचणी जाणून घेतल्या आणि त्या आशयाच्या सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. प्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हरिभक्तपरायण बाळासाहेब महाडिक, तालुका अध्यक्ष डॉक्टर विक्रम भोसले, माजी सरपंच सिद्धेश्वर देशमुख, राजेंद्र उकांडे, जगदंबा उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब उगले, सरपंच गौतम पठारे, राजेंद्र बेरड, मार्केट कमिटीचे संचालक बाबासाहेब जगताप तसेच पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, सदस्य आदी कार्यकर्ते, शेतकरी बांधव उपस्थित होते. या परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असल्याची बाब गांभीर्याने घेऊन नुकसानग्रस्त तलाव, बंधारे, रस्ते, पिके, घरांचा आढावा घेतला जात असून शासन स्तरावर तातडीने पाठपुरावा करून भरपाई देण्याबाबत तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले असल्याचे सांगताना आमदार विक्रमदादा पाचपुते यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये आणि नगर तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघात अनेक ठिकाणी गेल्या चार पाच दिवसापासून मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाला आणि त्यामुळे अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना असेल म्हणजे अनेक पिकांमध्ये आजही पाणी आहे आणि हे वाढलेल्या पाण्यामुळे अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. ही परिस्थिती पाहता जो काही माझा प्रदेशचा दौरा चालू होता तो रद्द करून आपण आता इकडे मतदारसंघातला हा पाणी दौरा चालू आहे. उद्दिष्ट एकच आहे की भविष्यात जी काही सरकारकडनं मदत येईल त्या मदतीतनं आपला कोणताही शेतकरी हुकू नये, त्यामुळे सरसकट पंचनामे बाधित क्षेत्राचे कसे होतील या दृष्टिकोनातनं पाहणीसाठी आम्ही आलेलो आहोत. आणि आपण आत्ताच कृषी अधिकाऱ्यांना सांगून जे काही मक्याचे पंचनामे राहिले होते किंवा ऊसामध्ये पाणी राहिलेलं आहे, काही कांदा असेल, काही भुसार असेल, तर याचे पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश दिलेले आहेत.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.